सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी. जावळीतल्या या दोन युवकांना सार्वजनिक ठिकाणी सिगरेट पिणे पडले महागात, मेढा पोलिसांचा कारवाईचा दणका. जावळी तालुक्यातील मेढा येथे सार्वजनिक ठिकाणी दोन युवक धूम्रपान करताना अर्थातच सिगारेट ओढताना मेढा पोलिसांना आढळले आणि मेढा पोलिसांनी या दोन्हीही युवकांवर तंबाखू नियंत्रण कायदा 2003चे कलम 4 आणि 21 प्रमाणे कारवाई केली आहे. कारवाई झालेल्या युवकाचे नाव शैलेंद्र कन्हैयालाल प्रजापती वय 25 राहणार मेढा व यश संतोष जवळ वय 19 राहणार मेढा असे आहे. जावळी तालुक्यात सदर दोन्हीही युवक सार्वजनिक ठिकाणी सिगारेट पित असताना पोलिसांना आढळले. जावळी तालुक्यात बऱ्याच दिवसांनी सार्वजनिक ठिकाणी खुलेआम सिगारेटचे धुरांडे काढताना पहिल्यांदाच अशी कारवाई करण्यात आली असल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात आले आहे. मात्र यामुळे सार्वजनिक ठिकाणी जी तरुणाई खुलेआम सिगारेट घेऊन धुरांडी काढत असते आणि फॅशन मारत असते अशा युवकांना मेढा पोलिसांनी चांगलाच दणका दिला आहे. त्यामुळे आता मेढ्यासह जावळी तालुक्यात पानपट्टीवर अथवा सार्वजनिक ठिकाणी कोणीही तोंडात सिगारेट घालायला सुद्धा हिंमत करणार नाही हे सिद्ध झाले आहे.